नमस्कार मित्रांनो आजच्या कथेचे नाव आहे जादूची काठी एका गावात सुशील त्याचा भाऊ सुजय आणि त्याचे आई वडील असं कुटुंब राहत होत सुशील हुशार मन मिळावून सर्वांना मदत करणारा मुलगा होता त्यामुळे तो सर्वांना आवडे एकदा त्याच्या दुसऱ्या गावी काही कामानिमित्त जायचं होतं त्याला शिदोरी बांधून दिली थोडे चालल्यावर त्याला भूक लागली म्हणून एका झाडाखाली बसून शिदोरी सोडली तेवढ्यात एक भुकेला कुत्रा शेपटी हलवत त्याच्या जवळ आला लगेच त्यानं अर्धी भाकरी त्याला टाकली थोडी भाकरी खाल्ली तेवढ्यात एक म्हातारी आली आणि आशन त्याच्याकडे पाहू लागली लगेच त्याने एक भाकरी तिला दिली आशीर्वाद देऊन ती म्हातारी निघून गेली मग उरलेली भाकरी त्यानं खाल्ली आणि थोड्या वेळानं त्याला आवाज ऐकवत सुशील थांब त्याला आश्चर्य वाटले एवढ्या आड रानात आपल्याला कोण बोलावणार झाला असेल म्हणून तो चालू लागला पुन्हा आवाज आला सुशील थांब मग पात्र त्यानं मागे वळून पाहिलं तर त्याच्यासमोर एक तेजस्वी पुरुष उभा होता नकळत सुशीलचे हात जोडले गेले तो म्हणाला आपण कोण आहात तो तेजस्वी पुरुष म्हणाला तुझ्या वागणुकीवर मी प्रसन्न झालो आहे म्हणून मी तुला एक जादूची काठी देतो तू तिच्या जवळ काहीही मागितलंस तर ती ते तुला एवढे सांगून तो निघून गेला सुशील पुढे दुसऱ्या गावी पोहोचला रात्र झाली म्हणून त्या गावातील एका मित्राकडे गेला त्याला म्हणाला आजची रात्र मी इथे राहू का उद्या सकाळी मी पुन्हा माझ्या गावाकडे मित्र म्हणाला इतक्या दिवसांनी तू भेटतो आहेस आनंदाने त्याला काठीची गोष्ट सांगितली म्हणाला चल आपण लगेचच तिची परीक्षा घेऊ त्यानं काठीला नमस्कार करून दोन माणसांचं जेवण मागितलं लगेच पूर्ण वाढलेली दोन जेवणाची ताट त्याच्या पुढे हजर झाली दोघे पोटभर जेवले दिवसभर थकल्यामुळे सुशील लगेच झोपे केला पण मित्राला काही झोप येईल ना मग त्याने एक युक्ती केली त्या काठी सारखीच एक काठी आणून सुशील जवळ ठेवली आणि जादूची काठी लपवून ठेवली सकाळी सुशील प्रवास करून घरी आला कधी एकदा आई बाबांना ती काठी दाखवतोय असं त्याला झालं होत आई म्हणाली अस काही नसत रे आपण आपलं कमवाव आणि जगाव पण सुशीलच्या आग्रहा खातर तिनं काहीतरी काठी जवळ मागितली पण ते आलच नाही सुशील खूप नाराज झाला पुढे काही दिवसांनी सुशीलला त्याच गावी जायचं होतं. जाताना पुन्हा तो तेजस्वी पुरुष त्याला भेटला सुशील त्याला सगळी हकीकत सांगितली तेजस्वी पुरुषाच्या लक्षात आलं की ती काठी मित्रानं चोरली आहे तो म्हणाला मी तुला पुन्हा एक काठी देतो ती घेऊन तू मित्राकडे जा आणि वेळ आली की त्या काठीला फक्त म्हणायचे काठी काठी बस पाठी मग बघ तुला तुझी जादूची काठी मिळते का नाही मग तो मित्राकडे आला मित्राला पुन्हा सुशीलकडे काठी दिसली आता त्याला हाव सुटले मनात म्हणाला आता ही काठी ही मला मिळवायला पाहिजे तो रात्री त्या काठीला हात लावणार तेवढ्यात सुशील म्हणाला काठी काठी बस पाठी त्याबरोबर ती काठी उडाली आणि मित्राच्या पाठीत दनादन मारू लागली मित्राला खूप लागले तो गयावया करू लागला म्हणाला मला वाच मीच तुझी काठी जोडली मी ती परत करतो पण या काठी पासून सुशील म्हणाला काठी बसू नको पाठी असं म्हटल्यावर काठी खाली पडली मित्रानं सुशीलला जादूची काठी दिली ती घेऊन तो दुसऱ्या दिवशी घरी आला आईला सगळी हकीकत सांगितली तेव्हा आई म्हणाली हे बघ तू चांगलं वागतोस त्याच फळ तुला मिळालंय पण त्याचा वापर तू रोज रोज करू नकोस खरी गरज असेल तेव्हाच त्याचा उपयोग दुसऱ्यांना मदत करण्यासाठी कर सुशीलने आईच ऐकलं आणि त्याप्रमाणेच तो वागू लागला खूप शिकला मोठा झाला ती जादूची काठी अजूनही त्याच्याकडे आहे पण त्याने स्वतःसाठी तिचा फायदा कधीच करून घेतला नाही स्वतःच्या कर्तृत्वावर त्यानं मोठं होऊन दाखवलं याचा त्याच्या आई बाबांना जास्त अभिमान आहे मित्रांनो आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा गोष्ट आवडली असेल तर लाईक करा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद